नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या निवासस्थानी महिला विश्वचषक विजेत्यांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रेरणादायी विजयाबद्दल त्यांचे अभिनंदन केले. बिहारमधील युवाबद्दल माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी आपल्या मुलाखतीत काय म्हटले ते ऐकूया.
देखिए, बिहार भारत के इस इतिहास का एक बहुत अभिन्न अंग है और एक बहुत महत्वपूर्ण कालखंड में इतिहास के यहाँ से करीब करीब एक हजार साल तक पूरे देश पर शासन चला है और उसी समय बिहार में ज्ञान, कला, साहित्य, व्याकरण, खगोलशास्त्र, विज्ञान, ये सभी विधाओं में एक उत्कृष्ट शोध भी हुआ और शोध के परिणामों का संचय भी हुआ। यहीं पर विक्रमशिला और नालंदा विद्यापीठ हुए। यहीं से तक्षशिला का लगभग पाँच सौ साल तक वित्त पोषण हुआ। तो ये तीन बहुत बड़े महाविद्यालयों ने न केवल भारत, भारत के इर्द गिर्द जुड़े हुए चीन तक के सभी देशों में ज्ञान का प्रचार प्रसार किया है।
उद्धव ठाकरे फक्त निवडणुकीसाठी घराबाहेर पडले आहेत, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात दिली प्रतिक्रिया.
उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे, कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते. त्यामुळे आता किमान सततच्या पराभवानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं. पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत. सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे.
नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरे जायला सज्ज आहोत, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली घोषणा.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा केली आहे. त्या सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत चिपळूण तालुक्यातील आणि उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील नेते, अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. आता बातमी संघटनात्मक बैठकीची. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांच्या समवेत महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. स्टारलिंकमुळे आता वाढणार महाराष्ट्राचा वेग, प्रत्येक गावात पोहोचणार high speed satellite internet. Ayushman Bharat योजना ठरली जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना. आयुष्यमान भारत योजनेमुळे बारा कोटी कुटुंबांना आरोग्य कवच मिळाले, तसेच लोकांचे वैद्यकीय खर्चाचे तब्बल एक पूर्णांक बावन्न लाख कोटी रुपये सुद्धा वाचले. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.